रिपोर्ट अहमदनगर न्यूज माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावर बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला केवळ पुतळा नाही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान जमीनदोस्त झालाय या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे या मागणीकरिता महोदय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माळवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या घटनेचा आम्ही तीव्र जाहीर निषेध करतो ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी इंजिनियर बांधकाम विभागाने हा पुतळा बांधला तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करून महाराष्ट्रातून या भ्रष्टाचारांना हद्दपार करावे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी या कामाची चौकशी करावी या कामात किती भ्रष्टाचार झाला कोण कोण या प्रकरणात सामील होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे हा पुतळा पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार म्हणून अत्यंत घाई गडबडीने राजकारणाच्या फायद्यासाठी राज्य सरकारने हा पुतळा उभारला होता अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली या कामात मोठा भ्रष्टाचार झाला हे भ्रष्टाचारी शाळा महाविद्यालय हॉस्पिटल रस्ते उड्डाण पूल कामात देखील भ्रष्टाचार करतात परंतु आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भाडकाव भ्रष्टाचार करण्यांनी सोडला नाही किती दुर्दैवी आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येतात त्या शिवाजी राजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करतात जीवदारे भाडखावांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं म्हणजे महाराष्ट्र कोसळला आणि चारशे वर्षापासून छत्रपतींनी निर्माण केलेला एकही एक किल्ला कोसळला नाही छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरा ला पहिला पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवला तो सुद्धा एकशे सव्वीस वर्षे झाले तरी सुद्धा धक्का नाही मग हा पुतळा आठ महिन्यात कसा काय कोसळला कोण कोणते आमदार खासदार मंत्री अधिकार ठेकेदार इंजिनियर यांनी भ्रष्टाचार केला याची सखोल चौकशी झालीच पाहिजे अशी आमची मागणी सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य शिरसाट निवेदन देता वेळेस सामाजिक कार्यकर्ते व छत्रपतींचे मावळे यावेळी उपस्थित होते आज माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलाय आहे मुख्यमंत्र्यांना की सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजकोट सिंधुदुर्ग या ठिकाणी जो पुतळा कोसळला त्या पुतळ्याचे कोण कोण इंजिनियर होते कोण ठेकेदार होते कोण कॉन्ट्रॅक्टर होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित पुतळा हा आठ महिन्यात कसा काय उभारला आणि तो पुतळा व्यवस्थित का उभारला नाही हा सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्रात सध्या उपस्थित करण्यात आला शिव छत्रपतींच्या मावळ्यात संतापाची लाट आहे या घटनेचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे आम्ही सुद्धा अकोला जिल्ह्यात याचा निषेध नोंदवला आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मागणी केली की सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आणि ज्यांच्या अंडर मध्ये हा पुतळा बांधण्यात आला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या वतीनं आज मागणी केली तात्काळ हे प्रकरण गंभीर्याने घेऊन जे जे अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी हेच आमची मागणी जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे जय भीम ટ અહમદનગર ન્યૂઝ